Hello, नमस्कार आणि शुभ सकाळ. कारण आत्ता माझी घरातील सगळी कामं झालेली आहे आणि देवपूजा करत होते. देवपूजा करताना शूट करायचं लक्षात नाही आलं. सगळी देवपूजा झालेली आहे आणि आता म्हटलं की दिवा वगैरे लावून झाला, थोडीशी साफसफाई चालू होती, अगदी थोडीशी. तर म्हटलं चला आता व्हिडिओ शूट करते, सुरुवात करते. आणि आज मी सगळी असा विचार केला की आज मला भोगीची आणि त्याचबरोबर संक्रांतीची तयारी करायची आहे. थोडीशी थोडंसं घर आवरायचं आहे, खूप जास्त नाही, कारण नेहमीच आवरतो आपण. गृहिणी म्हणलो की आपल्याला काय आराम रोज असा नसतो, थोडं थोडं आपण रोज आवरत असतो, त्यामुळे रोजच सगळंच डीप क्लीन केलं पाहिजे असं काही नाही आहे. आणि सण वगैरे आले तर आपली थोडी छोटी मोठी कामं जी आहे तर ती सुरू होत असतात. आणि म्हटलं की चला नव्या वर्षातला आपला पहिला सण आहे संक्रांतीचा, तर संक्रांतीच्या आधी भोगी येते आणि भोगीसाठी पण मला भाज्या वगैरे आणून ठेवायच्या होत्या, तर ते सगळं डोक्यात चालू होतं. पण म्हटलं की पहिल्यांदा मी देवपूजा करून घेते. अनुला शाळेत सोडले, अनु आणि उत्कर्षचा टिफिन दिलेला आहे आणि घरामध्ये पण जे काही छोटी मोठी कामं होती ती आवरून घेतली आणि मस्तपैकी आता देवपूजा करून घेते थोडंसं शांत मनाने. आणि मला घरात असं थोडंसं शांत असलं ना की तरच देवपूजा करायला थोडासा उत्साह येतो. कारण काय होतं ना की पूजा करताना पण आपल्याला असं वाटतं की शांतता असावी, मन शांत असावं, तेव्हा कुठे खरी पूजा झाली असं वाटतं. खूप गोंधळ, घाई गडबड असेल ना तर देवपूजा करण्याचं पण म्हणजे असं वाटत नाही की आपण देवासमोर बसलेलो आहे. त्यामुळे मला खूप छान आणि शांत वाटत होतं. मग म्हटलं की माझा व्हिडिओ पण शूट होईल आणि तेही मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर छान अशी देवपूजा झालेली आहे, देवाला नमस्कार करून झालेला आहे आणि छान आता दिवसाची सुरुवात मी करू शकते. तर हे बघा, खूप छान असं देवपूजा जी आहे तर ती मी आटपून घेतलेली आहे. मस्त छान प्रसन्न वाटतंय. अगरबत्तीचा सुवास सगळीकडे छान पसरला आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काम राहिलं होतं ते म्हणजे झाडांना पाणी घालणे. तर एक दोन दिवसानंतर मी झाडांना पाणी देत असते. तर आत्ता काल परवा पुण्यामध्ये पाऊस पडून गेला, त्यामुळे 2 दिवस झाडांना पाणी दिलेलं नव्हतं. म्हटलं आता थोडंसं पाणी पण देते. आणि कसं आहे ना, गॅलरीमध्ये थोडंसं हिरवळ असली की छान वाटतं. मस्त छान गॅलरीमध्ये जाऊन चहा पीत बसलं ना की खूप छान वाटतं त्या झाडांकडे बघून. आणि झाडांची काळजी घेतली तर म्हणजे ती झाडं बहरतात आणि छान वाटतं, आपल्या घरात पण प्रसन्न वाटतं. मला आणि उत्कर्षला पण झाडं घरामध्ये असण्याचं म्हणजे आम्हाला दोघांनाही खूप आवडतं. माझ्यापेक्षा जास्त उत्कर्षला आवडतं, ते झाडांची खूप काळजी घेतात. खरं तर हे पाणी द्यायचं वगैरे काम सगळं तेच बघतात, परंतु 2-3 दिवसापासून ते पण खूप बिझी होते, त्यामुळे म्हटलं की चला मी झाडांना पाणी देते आणि ते तुमच्यासोबत शेअर करते. तुम्हालाही आवडतात का झाडं? वेगवेगळ्या प्रकारची झाडं. काही झाडांची नावं माहीत नसतात, परंतु ते दिसायला इतके छान हिरवेगार असे असतात ना. मला फुलझाडं पण आवडतात आणि अगदी हिरव्या पानांची झाडं पण आवडतात, कारण त्याने ना आपल्या बाल्कनीला किंवा घराला एक छानसा लुक येतो.
तर ही आउटडोअर प्लांट्स आहेत आणि इंडोर प्लांट्स माझी खूप दिवसांची इच्छा आहे, माझ्या घरामध्ये मला आणायची आहेत इंडोर प्लांट्स, तर तेही मी तुमच्यासोबत शेअर करीनच. तर हे बघा, गॅलरीमध्ये असं छान मी अशी झाडं लावलेली आहे. खूप छान वाटतात ही झाडं बहरल्यानंतर. तर झाडांना पाणी देऊन झाल्याच्यानंतर मी असा विचार केला की घर मला काही डीप क्लीन करायचं नव्हतं, कारण ते मी नेहमी महिन्यातून एकदा करतच असते. परंतु आता सण आला आहे आणि आपल्या सणामध्ये घरामध्ये आपल्याला छान प्रसन्न वाटावं यासाठी आपलं घर स्वच्छ राहणं पण गरजेचं आहे. त्यामुळे मी फक्त फर्निचरचं जे टॉप आहेत, म्हणजे वरवरचं जे काही आहे जे डोळ्यांना लगेच दिसून येते धूळ वगैरे, तर ते सगळं आवरून घेत होते. म्हणजे फक्त वरती जे टॉप दिसत होते तर ते फक्त मला पुसून घ्यायचे होते, कारण 2-3 दिवस झाले ना की धूळ होते आणि ते पुसणं मला असं वाटतं गरजेचं आहे. त्यामुळे तरी थोडंसं बरं वाटतं घरामध्ये, कारण खालची फरशी आपण झाडून आणि रोज पुसून घेतोच, परंतु हे टॉप किंवा हे जे फर्निचर्स आहेत ना तर ते रोजच्या रोज पुसणं होत नाही. त्यामुळे मग म्हटलं 2-3 दिवसानंतर पुसलं की जरा बरं वाटतं. त्यामुळे मी आता छानसे हे फर्निचर पण क्लीन करून घेतले. हॉलमध्ये जास्त काही नव्हतं. त्यानंतर मी किचनमध्ये आले आणि किचनचे सुद्धा सगळे फर्निचर जे आहे तर ते छान क्लीन करून घेते आणि मेन म्हणजे फ्रीजसुद्धा मी छान क्लीन करून घेते. तर आज संध्याकाळी विचार करत होते की आज संध्याकाळी सगळ्या भाज्या घेऊन येते, कारण एक दिवस आधी भोगीच्या आणलं ना भाजी तर मग त्या खूप महाग होतात. त्यापेक्षा म्हटलं की लवकरच घेऊन येते, तेही तुमच्यासोबत शेअर करीनच. आत्ता माझी सगळी कामं आटोपली होती, तर म्हटलं की आता संक्रांतीला मला तिळगुळाचे लाडू हवे होते, तर मी तिळगुळाचे लाडू करणार आहे आणि ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करीन. खूपच साधी सोपी रेसिपी आहे, अगदी कुणीही करू शकेल अशी आहे. 11:30 वाजले होते, मला 12 वाजता अनुला आणायला जायचं होतं, पण म्हटलं अर्ध्या तासामध्ये रेसिपी होऊन जाईल, तीही तुमच्यासोबत शेअर करते. खूप सोपी आहे, तुम्ही पण करू शकता. तर काय काय प्रोसेस आहे, फक्त टायमिंग छानसं लक्षात ठेवायचं, यामुळे काय होतं रेसिपी बिघडत नाही. मी पूर्वी एकदा तिळगुळाचे लाडू केले होते, तर त्यावेळी गुळाचं म्हणजे गूळ कसा, त्याचा पाक कसा करायचा हे मला माहिती नव्हतं, म्हणून थोडीशी प्रोसेस चुकली होती. परंतु आत्ता मी इथे जे काही सांगणार आहे ते नीट लक्षात घ्या आणि तशा पद्धतीने करा, तर लाडू अजिबात चुकणार नाही. तर इथे मी आपले पांढरे तीळ घेतलेले आहे, पॉलिश तीळ आहेत हे मी विकत आणले होते. तर 2 वाट्या घेतलेले आहे आणि ज्या वाटीने मी तीळ घेतले ना त्याच वाटी म्हणजे तेवढाच मी किसलेला किंवा कट म्हणजे आपण सुरीने चाकूने त्याला छान कट करून घ्यायचा. तर 2 वाट्या तेवढ्याच वाट्या म्हणजे काय म्हणतात ना तोच रेशो ठेवायचा, 2 वाट्या तीळ आणि 2 वाट्या गूळ आपल्याला इथे घ्यायचा आहे. तर हा गूळ साधाच आहे, चिक्कीचा वगैरे नाही आहे. तर मी इकडे एकीकडे तीळ पण छान भाजून घेते. तीळ छान भाजून घ्यायचे, असे छान थोडासा रंग बदलला पाहिजे आणि त्याचबरोबर तीळ भाजल्यानंतर थोडेसे असे उडतात, तर मग समजायचं की आपले तीळ भाजून झालेत. तर इथे मी छान तीळ भाजते, तोपर्यंत इकडे गूळ जे आहे तर ते मी सुरीने कापून घेत होते आणि 2 वाट्या छान मोजून घेते आहे. तर आपण अगदी म्हणजे गुळाचं जे काही आहे गुळाचं आत्ता रेडीमेड गूळ किसून किंवा हे करून पण मिळतो, तर तो त्या गुळाचे लाडू कितपत चांगले होतील मला माहिती नाही, कारण मी तसा गूळ कधी वापरला नाही. मला हाच आपला गूळ आवडतो, जो की किसून घ्यायला किंवा असं चाकूने त्याला कट करायला आवडतं. तर आता तीळ इथे मी छान कमी गॅस करून भाजून घेतलेले आहे आणि जे काय आता एक्स्ट्राचा गूळ येतो तर तो मी त्या डब्यामध्ये ठेवून दिला. आणि हे बघा इकडे आपण गुळाची तयारी केलेली आहे. तर तीळ इथे छान भाजून घेते मी. मोठा गॅस करून नाही भाजायचे, मीडियम गॅसवर किंवा कमी गॅस करून भाजायचे, तोपर्यंत बाकीची तयारी होऊन जाते आपली. त्याचबरोबर आता 2 वाट्या तीळ, 2 वाट्या गूळ, त्याचबरोबर अगदी पाऊण वाटी शेंगदाणे घ्यायचेत. तर शेंगदाणे कशासाठी घ्यायचेत तर ते दिसायला पण छान दिसतात आणि खाताना पण फक्त तिळाचे लाडू न होता त्याच्यामध्ये थोडाफार शेंगदाणेसुद्धा येतात. तर इथे माझे शेंगदाणे भाजलेले होते. जर शेंगदाणे भाजलेले नसतील तर त्याला थोडंसं भाजून घ्या आणि अगदी असं थोडंसं आपण म्हणतो ना ओबडधोबड असं कुटून घ्यायचं आहे आपल्याला आपल्या खलबत्त्यामध्ये, किंवा तुम्ही मिक्सरला पण थोडंसं चालू बंद चालू बंद करून थोडंसं हे करू शकता, कारण आपल्याला खूप जास्त बारीक नाही करायचं, शेंगदाण्याचं कूट नाही करायचा. तर अगदी थोडे थोडे आपल्याला ठेचून घ्यायचे आहेत. तर इथे मी शेंगदाणे थोडेसे ठेचून घेतले आणि त्याचबरोबर त्याचे जे सालं आहेत तर ती सालं जी आहेत तर ती अशा पद्धतीने मी काढून घेते आणि मस्त छान क्लीन शेंगदाणे हे बघा मी तुम्हाला दाखवते, अशा पद्धतीचे आपल्याला घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे ऑलरेडी भाजलेले होते त्यामुळे मी काही भाजत बसले नाही. भाजलेले नसतील तर शेंगदाणे भाजून घ्या. अगदी थोडेसे शेंगदाणे घ्यायचे, पाववाटीच मी इथे घेतलेली आहे. तर आता इथे छान आपले तीळ जे आहे तर ते भाजून झालेत. मी तुम्हाला थोडंसं आता जवळून दाखवते, कारण तीळ झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा पार्ट येतो तो म्हणजे आपलं गुळाचा पाक. तर तो चुकला तर लाडू चुकू शकतात, त्यामुळे जे काही मी सांगते अगदी टायमिंग लावून तुम्ही गुळाचा पाक केला तरी तो चुकणार नाही, इतका परफेक्ट होतो जर टायमिंग लावून केलं तर. तर आता इथे तीळ व्यवस्थित भाजून झाले, मी तीळ काढून घेतले आहेत आणि त्याचबरोबर आता याच कढईमध्ये मी गुळाचा पाक करणार आहे. तर इथे मी काय केलं आहे की 2 चमचे आपलं साजूक तूप टाकून घेते आहे. तुपाने काय होतं की छान लाडूला चकाकी येते. आणि त्याचबरोबर आता 2 वाट्या जे काही गूळ मी कट करून घेतला होता तर तो सुद्धा ह्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि छान आता आपल्याला हा गूळ विरघळून घ्यायचा आहे. 1.5 ते 2 मिनिटामध्ये गूळ छान विरघळला जातो, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. गूळ छानसा विरघळून घ्यायचा आहे. तर हे बघा मी सतत याला हलवतीये आणि गॅसची फ्लेम जी आहे तर ती पूर्ण कमीच ठेवायची, अजिबात गॅस फुल करायचा नाही. यामुळे मग आपली गुळाचा पाक पण चुकू शकतो, समजणार नाही आपल्याला की आपला पाक झालाय की नाही, आणि एवढी गडबड पण करायची नाही. तर आता इथे कमी गॅस करून मी इथे गुळाला उकळी येईपर्यंत किंवा जे गूळ आहे तर तो पूर्ण विरघळेपर्यंत वाट बघते. 1.5 ते 2 मिनिटामध्ये आपला पूर्ण गूळ इथे विरघळलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, अजिबात त्याच्यामध्ये कसलाही खडा वगैरे राहता कामा नये, व्यवस्थित तो पातळ झाला पाहिजे. हे बघा, विरघळल्यानंतर हळूहळू ना त्याला गुळाला थोडा थोडा फेस यायला सुरुवात होते. तर त्याची आता आपण वाट बघूया. अजून एक साधारण 1.5 मिनिटापर्यंत आपल्याला पुन्हा एकदा, म्हणजे सुरुवातीपासून जर म्हणाल तर 3-3.5 मिनटं झालेले आहेत. हे बघा, 3 मिनिटांपर्यंत आपल्याला छान हे करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर अजून मी अर्धा मिनटं अजून जास्त ठेवला होता, तर 3.5 किंवा 4 मिनटं, आपण 4 मिनटं पकडूया. 4 मिनटानंतर मी हे छान असं चेक करते. तुम्ही घड्याळ लावून करू शकता. थोडंसं डिशमध्ये पाणी घेतलं आणि बघितलं तर ह्याची छान अशी गोळी तयार होतीये. हे बघा, मी तुम्हाला दाखवते, छान जेलीसारखी गोळी तयार झाली पाहिजे, अगदी मऊ छान अशी गोळी तयार होते. आणि इथे तुम्ही बघू शकता, तर आता आपला इथे जवळपास पाक रेडी झालेला आहे. म्हणजे 4 मिनटं करेक्ट लागतात जर कमी गॅसवर तुम्ही गुळाचा पाक बनवला तर. आता पुन्हा एकदा मी हे चेक करते, मी तुम्हाला दाखवते. तर याच्यामध्ये गूळ टाकल्यानंतर ह्याची लगेच छान जेलीसारखी कन्सिस्टन्सी होते आणि गोळा होतो असा छान. हे बघा, हे बघा, तर इथे आता आपला पाक रेडी झालेला आहे. तर लगेचच मी तीळ आणि शेंगदाणे मिक्स केले होते आणि ते ह्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे. गॅसची फ्लेम कमीच आहे सगळं मिक्स होईपर्यंत, आणि त्यानंतर लगेचच मी गॅस बंद करून टाकणार आहे. आता गॅस जास्त वेळ ठेवायचा नाही, नाहीतर प्रोसेस अजून चालू म्हणजे राहील. त्यामुळे पटापट पटापट हे तीळ आणि शेंगदाणे मिक्स करून घ्यायचे. आणि याच्यात सगळ्यात महत्त्वाची सांगायची टीप म्हणजे काय होतं ना, जसं जसं हे मिश्रण गार होतं ना तसं तसे लाडू वळता येत नाही. त्यामुळे काय करायचं, जर आपल्या घरामध्ये म्हणजे दोघी जणी असतील तर दोघी जणींनी लाडू वळा, किंवा तुम्ही एकट्याच करणार असाल तर ही प्रोसेस पटापट करायची आणि गरम असतानाच करायची. तर डिशमध्ये थोडंसं पाणी घेतलं, हातांना पाणी लावलं आणि पटपट छोटे छोटे गोळे घेतलेत आणि त्याला गोल करते. तर छान असा आकार देत बसत नाही आहे, बट जसा होईल तसा गोल करून घेते, कारण ते गरम असतानाच आपल्याला पटापट लाडू वळून घ्यायचे आहेत. त्याला खूप उशीर झाला ना की ते मिश्रण असं वळल्या जात नाही आणि अगदी असं सगळं सुटसुटीत होतं. त्यामुळे मग मी पटापट ही प्रोसेस करून घेते आहे. आणि थोडंसं चटका बसू शकतो. आणि मेन म्हणजे ना, तुम्ही एक ऑब्झर्व केलं असेल की मी कढई जी आहे तर ती खाली घेतलेली नाही आहे, ती गॅसवरच ठेवली, कारण गॅस थोडासा गरम आहे ना, तर ते मिश्रण पण थोडंसं गरम राहील आणि त्यामुळे ते पटकन सुटसुटीत किंवा थंड होणार नाही. तर त्यामुळे मी ते गॅसवरच ठेवलेलं आहे. हाताला अगदी थोडंसं पाणी लावायचं, खूप पाणी लावलं ना तर ते मिश्रण जे आहे तर ते अगदी सुटसुटीत होतं, हातातच सुटतं आणि मग त्याचा गोळा बनत नाही. आणि गुळाला थोडंसं पाणी सुटून त्याचा एक बाइंडिंग बसते आणि मग त्याचा आपण गोळा करू शकतो. आणि छोटे छोटे छान असे लाडू मी इथे करून घेतले. अगदी थोडंसं मिश्रण राहिलं होतं, त्यानंतर ते थोडंसं गार झालं ना तर ते होत नव्हतं, त्यामुळे मी थोडासा गॅस मोठा केला आणि हे मिश्रण थोडंसं पातळ करून घेतलं. काही हरकत नाही, जर मिश्रण आपलं लाडू करता करता जर गार झालं किंवा कडक झालं, आपल्याला लाडू वळता येत नसेल तर थोडंसं आपण पुन्हा एकदा त्याला गॅसवर गरम करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने लाडू करून घ्यायचे. आणि सगळ्यात शेवटी मग मी थोडंसं दोन मिनटं पण नाही, अर्धा किंवा 1 मिनटं त्याला गरम केलं. मिश्रण गरम झाल्यानंतर पुन्हा एकदा लाडू बनवायला सुरुवात केली. त्यानंतर अगदी थोडंसं उरलं होतं त्यावेळी मिश्रण पुन्हा एकदा गार झालं, मग मी त्यानंतर ते तसंच ठेवलं कारण अगदी थोडंसं होतं. तर म्हटलं ठीक आहे, अनु खाईल, अनुला तसंही ते ताटात घेऊन चमच्याने खायला खूप आवडतं, त्यामुळे मग जेवढे लाडू बनवता येतील तेवढे मी बनवले. तर बघा तुम्ही 2 वाट्यांचे एवढे लाडू झालेले आहेत. जर आपण जास्त तीळ घेतले असते तर अजून जास्त लाडू झाले असते, परंतु मी असा विचार केला की लाडू बांधण्यासाठी मी एकटीच होते, तर म्हटलं नको जास्त हे घ्यायला. आणि लाडू काही कडक वगैरे होत नाही, व्यवस्थित होतात, दातांनी एकदम व्यवस्थित खाता येतात, त्यामुळे तुम्ही हे नक्की करून बघा. हे बघा सहज तुटतायत लाडू, त्यामुळे एकदा लाडू ट्राय करायला हरकत नाही. फक्त करताना 2 गोष्टी लक्षात घ्यायच्या, ते म्हणजे एकतर गुळाचा पाक आणि त्याचबरोबर लाडू वळताना फटाफट वळायचेत की जेणेकरून ते छान होतील. तर पटापट लगेचच मी किचन पण क्लीन करून घेतलं, त्यामुळे खूप पसारा दिसत नाही. आणि छान काचेच्या बरणीत किंवा तुम्ही एखाद्या स्टीलच्या डब्यामध्ये सुद्धा हे भरून ठेवू शकता. आणि आता मस्तपैकी छान हिवाळा पण आहे आणि मकर संक्रांतीला सगळ्यांना तिळगुळ वाटून आपण आपला सण आनंद साजरा करू शकतो. तर हे बघा माझे लाडू मस्तपैकी छान तयार झालेले आहेत. हे जर संपले तर मी पुन्हा एकदा करीन, पण मला वाटतं भरपूर झाले हे लाडू, खूप छान झालेत, चवीला तर अत्यंत छान झालेत. चवीचा तर काही प्रश्न नाही, ह्याच्यामध्ये फक्त 2च इन्ग्रेडियंट्स आपण वापरलेले आहे. तर आता अगदी थोडंसं मिश्रण राहिलं होतं तर ते मी छोट्याशा डिशमध्ये काढून घेतलं आणि ही सगळी भांडी जी आहेत तर ती घासायला ठेवून दिलेली आहे. आणि आता मी पटापट थोडंसं किचन ओटा क्लीन करून घेते, जेणेकरून अनुला घेऊन आल्याच्यानंतर मला तिला थोडासा वेळ देता येईल. आणि मी सांगते की 2 वाट्यांचेच लाडू होते, तर फक्त जास्तीत जास्त अर्धा तास पण नाही, 25 मिनिटामध्ये माझे सगळे लाडू करून झालेले आहे. जर तुम्हाला जास्त करायचे असेल तर कुणाला तरी मदतीला नक्की घ्या, म्हणजे पटापट पण होतील आणि लाडू थंड झाल्यानंतर वळण्याचा काही प्रॉब्लेम येणार नाही. त्यानंतर संध्याकाळी मी गेले होते बाहेर बाजारामध्ये आणि सगळ्या भाज्या घेऊन आले, कारण आपल्याला भोगीला मिक्स व्हेज भाजी आपण बनवतो, भोगीची भाजी आपण त्याला म्हणतो. तर त्यासाठी मला सगळं सामान आणायचं होतं. आणि मी असं ऐकलं, म्हणजे भाजीवाले जे काका आहेत तर ते मला सांगत होते की भोगीच्या आदल्या दिवशी भाज्या खूप महाग होतील, कारण सगळेच जण पुन्हा मग ऐन वेळेला भाज्या घ्यायला जातात आणि त्यावेळेस आपण भाव पण नाही करू शकत. आणि आपण तर आहोत गृहिणी, जिथे होईल तिथे आपण पैसा वाचवण्याचा प्रयत्न करतो आणि कमीत कमी खर्चामध्ये आपलं घर छान पद्धतीने मॅनेज करण्याचा प्रयत्न करतो. आणि मी पण काही वेगळं केलेलं नाही आहे, तेच केलं. म्हटलं चला 2-3 दिवस अजून बाकी आहेत तर पटकन भाज्या आणून घेते. आणि फ्रीजमध्ये भाज्या राहतात पण व्यवस्थित छानशा, आत्ता लगेचच निवडून वगैरे ठेवणार आहे.
आणि त्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी करणार आहे. तर तुम्ही पण मला असं वाटतं की आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर लगेचच आज मार्केटला किंवा बाजारामध्ये जा आणि सगळ्या भाज्या घेऊन या, कारण आता लवकरच म्हणजे मला वाटतं की शनिवारी नाही सॉरी रविवारीच आपली भोगी आहे आणि सोमवारची आपली संक्रांत आहे, तर संक्रांतीची पण तयारी होऊन जाते. तर इथे वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या मी आणलेल्या आहे, तर तुम्हीसुद्धा अशाच प्रकारच्या भाज्या घेऊन या. आणि मला असं वाटतं की आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्याला व्हिडिओला लाईक नक्की करत जा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर खूप खूप thank you तुम्ही आल्याबद्दल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून जा, जेणेकरून असे छानसे व्हिडिओज तुम्हाला नक्की बघायला मिळेल. जर तुम्हाला घरातील सगळ्या गोष्टी बघायला आवडत असतील तर हेच अशाच प्रकारचे व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर पोस्ट करत असते. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.